ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पज के लिए है, तो कृपा कर इसे दिल पर ना लें।
देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा।
हो, बोला.
हा, म्हटलं तुम्ही जाहिरात टाकली का?
हो हो.
माणूस कामासाठी पाहिजे आहे माझ्याकडे माणूस. मग हो.
हा का? मी प्रत्यक्ष घरी येईल तुमच्यावाल्या आणि मग बघून घेऊ तुमचा कोणता माणूस आहे काय आहे ते. हा, ठरवून पण घेऊ मग.
चालेल चालेल. हो हो, चालेल चालेल.
मजा नहीं आ रहा है।
अभी मजा आएगा ना भिड़ो।
मजा आया।
इकडे या.
हं, काय काय?
इकडे कुठं उंडरायला जाऊ नका म्हटलं मित्रांबरोबर.
कुठे आता कुठे जातोय मी?
हा, मग पावसा पाण्यात कुठं भिजायला जाऊ नका, पाहुणे येणार आहे, घरातच राहा. या इकडे या, इथं बसा. घ्या बसून, बसू इथं. हा पेपर घ्या आणि वाचत बसा, कुठं जाऊ
भगवान,
नका.
हा, करा करा हा कर कर लवकर करून घे.
हा, आवरत बसा तुम्ही. हा.
हा. या.
शांता घोरपडे इथंच राहतात का?
हो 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 या बसा.
हा, कुठं गेला त्या?
या, हे कोणाला बघ ग.
घरातच आहे ना?
हो, घरात त्याची. शांता,
काय हो?
हे कोण आलं बघ ग.
कोण आले?
हं. कोण आहे बघ बरं.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, कोण तुम्ही?
अहो, मी कंपनीचा मॅनेजर आहे.
हा.
आम्हाला खूप माणसांची गरज असते म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलोय.
बर.
आता सविस्तर आपण चर्चा करू.
हो हो, चालेल.
तर कोण माणूस आहे तुमच्याकडं आमच्या कंपनीमध्ये काम करेल असा?
तुम्हाला पाहिलं नाही का तुम्ही आतापर्यंत? हे केव्हाचे उभे इथं बसले.
अच्छा अच्छा, हे माणूस आहे का?
हा, हे आमचे घरवाले. हा.
हे मिस्टर का तुमचे?
हो हो.
अच्छा, तुम्हाला किती पेमेंट दिलं पाहिजे?
नव्वद हजार रुपये पेमेंट
नहीं सुधरोगे रे तुम लोग, नहीं सुधरोगे.
दिला पाहिजे त्यांना.
नव्वद हजार रुपये?
हो.
किती, दहा वर्षाचे का पाच वर्षाचे?
एका महिन्याचे.
एका महिन्याचे नव्वद हजार रुपये यांना?
हा मग. हो, शिक्षण झालेलं ना त्यांचं. हे काय एवढं हे चालवता ना ते.
अहो, त्या शिक्षणाला मारा गोळी.
हा.
बेकारी किती वाढली माहिती आहे ना आपल्या भारतामध्ये?
बेकारी जाऊ द्या, पण त्यांना सगळं येतं. लॅपटॉप, कॅमेरा, ते काय म्हणताय कॅम्प्युटर, सगळं चालवून
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
घ्या त्यांच्याकडून सगळं.
अहो येऊ द्या ना, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक लोक आहे ना, असे थप्पीची थप्पी पडलेली आहे भारतामध्ये.
हा.
कित्येक डॉक्टर लोकांनी दवाखाने खोलून ठेवले, पेशंटचा पत्ता नाही.
हा. असं असं.
तुम्ही काय नाही.
सिव्हिल इंजिनियर आहे लाखानी, त्यांना बांधकाम भेटत नाही.
बरं ते जाऊ द्या, बाकीचं सोडा. तुम्ही किती देणार आहे?
अहो तुम्ही तर भलं मोठं तोंड वाचवलं, नव्वद हजार कशाला
आपने लापरवाही का नतीजा है।
भगवान.
म्हणतात?
मग किती देणार आहे, एक शब्द तुम्ही सांगा.
अहो तुम्ही असा शब्द टाकला मॅडम तर मी काय बोलू?
हम्म काय बोलू म्हणजे?
हा.
अहो तुम्ही रोजचे माणसं घेऊन जाणार आहे, कामाला लावणार आहे, मग तुम्हाला कळलं पाहिजे ना रोज किती देता म्हणून.
अहो मला कळलं, पण तुमची अपेक्षा बघून आहे ना मी काय बोलू तुमच्या, माझं डोकं काम करीन.
बरं बोला, एक शब्द बोला.
हा,
हा बोला ना, एक शब्द बोला.
मी फक्त दहा हजार रुपये महिना देईल त्यांना.
ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट पर्पज के लिए है, तो कृपा कर इसे दिल पर ना लें।
देखिए एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चले।
दहा हजार रुपये.
तुम्हाला मनापासून तुमचा नवरा आमच्या ताब्यात.
अहो ते काय घंटा गाडीवाले का दहा हजार रुपये महिना पेमेंट द्यायला घ्यायला?
अहो लय,
अहो त्यांना एवढं मो- डोळा फोडून फोडून त्यांना काम करायचंय तिथं.
अहो ते काय काम करायचं आमच्या हातात आहे.
हा.
तुम्ही हे त्यांचं घरचं काम सांगूच नका.
त्यांचं घरचं काम नाही येत ना ते, त्यांचं ऑफिसच काम आहे ते.
आमच्या ताब्यात माणूस
म्हणून तर तुम्हाला म्हणलं कंपनी त्यांना ऑफिसमध्ये ठेवा.
आमच्या कंपनीमध्ये आलो ना, त्यांना घेतलं ना आमच्या कंपनीमध्ये, आम्ही जे काम सांगू ते त्यांनी करायचं असतं.
हा.
तुम्ही हा घरातलं त्यांचं जे काय काम करता ना रोजचं ते विसरून जा आता. आणि पुन्हा एकदा मला आकडा सांगा फिक्स.
मी तुम्हाला सांगितलं नव्वद हजार रुपये घेऊ, तुम्ही लास्ट काय ते देणार आहे ते सांगा.
आता मी तर सांगितलं फार तर दहा बोललो ना, तर आता बारा हजार रुपये महिना देऊ.
खरं सांगू का तुम्हाला,
सांगा ना.
ते बारा राहू दे तुमच्याकडं, दहा हे राहू दे तुमच्याकडं.
बर,
मला नवरा डायरेक्ट विकूनच टाकायचा आहे.
आपने लापरवाही का नतीजा है।
भगवान.
काय बोलतात?
हो. किती देसाल?
म्हणजे विकून टाकायचा मरेपर्यंत आमच्याकडच.
हो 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 सगळं तुम्ही दवा पाणी सगळं तुम्हीच करा त्याचं.
अरे बापरे,
विकून टाकलं म्हणजे विषयच राहत नाही ना.
मी तर पहिल्यांदा ऐकू राहिलो बुवा असं.
हो हो किती देसाल सांगा, त्याची किंमत सांगा.
हा, अरे बापरे, मग तर मला विचार करावा लागेल मॅडम, कारण आतापर्यंत असा व्यवहार आम्ही केलाच नाही ना. आम्ही फक्त कामाला माणसं ठेवतो, असे विकत माणसं घेणं हे कधी केलंच नाही.
आता
नहीं सुधरोगे रे तुम लोग, नहीं सुधरोगे.
करून बघा तेवढं, पहिल्यांदा इथून सुरुवात करा.
आणि मला आहे ना पहिल्यांदा अशी बाई भेटली का जी आपला नवरा विकायला तयार आहे पैशासाठी.
अहो काहीच कामाचा नाही तो माणूस, काहीच करत नाही.
नाही नाही काहीच करत नाही, मग तुम्हाला वैतागल्या,
नाही, वैतागलं विकून टाकायचं, मग काय करणार.
काही करीत नाही म्हणून.
हा, काम नाही, धंदा नाही, रुपया नाही, पैसा नाही, काही नाही, नातेवाईक कोणी विचारते नाही त्यांना, हिंडायचं
ये क्या बात करता है यार। बात तो सही है।
मित्रांबरोबर, बस झालं, तेवढंच करायचं.
अहो हा मॅडम, पण तुम्ही असा हा खतरनाक निर्णय घेतला.
तुम्हाला विकत घेऊन जायचं आहे का?
अहो हा, आम्हाला माणसाची खूप आवश्यकता आहे,
घेऊन जा मग, किती द्याल?
म्हणजे पूर्ण मरेपर्यंत आमच्या ताब्यात विकत घेऊन टाकायचा आम्ही.
हो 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 हो.
हा बरं, हा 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 हम्म हम्म हम्म
आता ही खुर्ची कशी, ही तुमची आहे बरोबर ना? ही जर तुटली तर तुमचीच समजायची, भंगारमध्ये तुम्हीच विकणार आहे तिला, बरोबर ना?
अच्छा अच्छा, हा हा.
तसं मेलं वाटे तुम्हीच लावून द्यायचं, नाडू ते तुम्ही गंगेत वाहून यायची.
अरे बापरे, लय जगा वेगळा विचार केला गाडा तुम्ही.
हो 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 हो
हा, म्हणजे आम्ही विकत घेतल्यावर आमच्या कंपनीमध्ये काम करता करता मृत्यू आला त्याचा, तुम्ही काही ऑब्जेक्शन घेणार नाही ना?
तिकडच बघायचं ते. नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. विकून टाकलं आम्ही, विकून टाकली वस्तू होती, विकून टाकली घरातली.
हा नाही, हा हा मुद्दा मला आवडला, पण आता किती किंमत द्यावा याच्याबद्दल जरा मला विचार करावा लागेल.
हम्म मग मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही किती देणार आहे?
अहो हा तुम्ही सांगशाल.
पण मग मी एक सांगते तुम्हाला, पंधरा लाख रुपये द्या फक्त.
हम्म
आपने लापरवाही का नतीजा है।
हे भगवान,
पंधरा लाख.
हो, पंधरा लाख रुपये द्या आणि बिंदास घेऊन जा.
अहो मॅडम, अहो मॅडम, आतापर्यंत आम्ही असा माणूस कधी खरेदी केला नाही.
हा,
तुम्ही बी आतापर्यंत जिंदगीमध्ये पहिल्यांदाच असा नवरा विकू राहिले ना, किंवा असं एखादा उदा
मला पहिला नवरा म्हणजे मला का दहा बारा नवरा
हे भगवान.
होता का काय?
नाही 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 ते नाही म्हणत मी, पण एखाद्या बाईनं असा आपला नवरा विकताना कधी तुम्ही ऐकलेले पाहिलेले आहे का?
मग मी पिक्चर मध्ये पाहिलं होतं, पिक्चर मध्ये.
अहो तो
मजा नहीं आ रहा है।
अभी मजा आएगा ना भिड़ो।
मजा आया।
पिक्चर आहे मॅडम.
मग आपण हकीकत करून बघू.
हकीकत करून बघू, हे अगदी खरंय. आता तुम्ही जे पंधरा लाख रुपये सांगितले,
मग मग कमी झाले ते, कमी सांगितले तुम्हाला उलटे तुमच्या हिशोबाने.
कसे कमी सांगितले, कोणत्या बेसवर सांगितले मला सांगा ना.
हा कोणत्या बेसवर असं?
हं?
अहो तुम्ही आहे ना त्यांच्याकडून रात्रंदिवस काम करून घ्या. एकदा माझा नवरा विकत घेतला तर तुम्ही रात्रंदिवस चोवीस तास त्यांना काम करायला लावलं तर ते नाही म्हणणार नाही.
हा हा का?
हो.
अहो मॅडम
आणि ते तुम्हाला कसं काम करून घ्यायचं आणि किती प्रगती करायची, पंधरा लाख रुपयाची तीस लाख रुपये कसे करायचे ते तुमच्या हातात आहे.
भाई कैसी लगी आगे स्वाद?
ठीक आहे, आमच्या हातात आहे, परंतु मला
मग तुम्हाला कसं राबायचं ते तुम्ही ठरवा ना.
हा ठरू ना.
मग माझ्या तोंडाची किंमत सांगितली.
हा, पण एकदा विकल्यानंतर विकल्यानंतर तुमची अजिबात तक्रार चालणार नाही.
हो, तुम्ही किती देणार आहे? हम्म. नाही, स्टॅम्प लिहून देऊ ना आम्ही तुम्हाला, स्टॅम्प.
हा ना? नाही, ती काय प्रोसिजर आम्ही कंपनी थ्रू करून घेऊ, परंतु तुम्ही परत पलटायला नको.
हो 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 चालेल. नाही नाही नाही.
हा, नाही तर तुम्ही आम्हाला नवरा विकून टाकायचा, चार सहा महिने व्हायचे, परत तुम्ही यायचं कंपनीमध्ये, हा माझा नवरा आहे म्हणायचं,
हम्म. हा. नाही नाही
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
Bye bye, tata, good bye, गया.
हम्म.
ते बिलकुल चालणार नाही.
नाही नाही नाही.
हा हा, मग या गोष्टीवर आहे ना आता फायनल सांगा तुम्ही. सतरा लाख सतरा लाख खूप होतात, हा पंधरा लाख पंधरा लाख खूप होतात, काही कमी करा.
सांगितलं ना. मग पंधरा लाख. हा किती? नाही नाही, एक रुपये कमी करायचा नाही. तुम्ही किती देणार आहे?
अहो आमची दहा लाखाची अपेक्षा आहे
नाही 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 नाही, पंधरा लाख रुपये द्या साहेब.
मॅडम. नक्की तुमचा नवरा विकायचा आहे ना?
हो हो हो, विकायचं आहे ना.
हा, विकायचा म्हणजे विकायचा ना, निर्णय पक्का आहेत ना?
हो हो, विकायचं आहे. हो हो हो.
नवरा विकायचा.
काय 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 चाललंय? कोणाला विकायची?
नवऱ्याला माझ्या.
कोणच्या कुठे नवरा
आपने लापरवाही का नतीजा है।
हे भगवान।
Sorry sorry sorry.
तुझा?
तुम्हीच.
मी म्हणजे माझा सौदा हा चाललाय काय?
हो हो.
म्हणजे एवढं जड झालोय मी?
मग
हा, का बरं विकते मला तू?
मग काय धंदे करता का तुम्ही?
काय मग काय करता मग चाललंय कसं काय तुला?
कसं काय चाललं म्हणजे?
हे हे तुला कपडा लत्ता मिळतो कुठून?
कुठून मिळतो म्हणजे मी माहेरून आणते माझ्यावाल्या.
मग कसं काय बाहेरून आणतो? बाहेरून आणते.
मग माझे आई वडील जिवंत आहे अजून.
हे भगवान,
कसे काय जेव्हा ते आणि मी काय करत नाही का?
मग काहीच काय केलं तुम्ही सात आठ वर्षापासून काय केलं?
मग आता चाललंय कसं का?
बांगडीचा काप तरी भरला का?
नाही हे नाही नाही, हे चाललंय कसं काय?
माझी आई भरती मला बांगडीचा काप.
पण हे चाललंय कसं? तू डायरेक्ट बोलवलं, माणूस बोलवला, ऍड केली, काय केलं, काय काय चाललंय, सौदा करायचं का? मला काय समजत नाही.
हा मग समजत नाही म्हणजे मग तुम्ही कामा धंदे करता का? तुम्हाला घरात बसून आणि आईच्या भाकरी खाऊ घालू का?
मग करत ना, मग चाललंय कसं? बरं जाऊ दे शांती. काय काय चाललं पण हे?
तुम्हाला विकून टाकायचं तिथं जाऊन
का पण
आपने लापरवाही का नतीजा है।
हे भगवान।
Sorry sorry sorry.
कशा कशा करता पण काय म्हणजे आम्ही मी आवडत नाही का?
काम करा तुम्ही आता. कशा करता म्हणजे पैसा पाहिजे, पैसा.
मी आवडत नाही का तुला?
नाही आवडायचा विषय नाही, पैसे नाही.
मग नाही नाही मी जड झालो का?
पोराचं शिक्षण राहिलंय, ते शिक्षणाला पैसे लागत, पुण्याला पैसे पाठवायचे.
मग होईल ना, करू.
तुम्ही
हो मिस्टर,
हा बरं,
बघा शांत.
एक शब्द बोलू का मी आता?
हा बोला बोला काय?
अहो आम्ही अर्ध्या तासापासून आहे ना तुमचा सौदा शंभर टक्के फिक्स केला.
हा हा
हा
सतरा लाख रुपयाला तुम्हाला विकत घेतलं.
हम्म हम्म.
आता
नहीं सुधरोगे रे तुम लोग, नहीं सुधरोगे।
गपचूप काय शेवटचे दोन शब्द सांगायचे असेल ते सांगा या अर्धा अंगीला आणि चला माझ्या बरोबर निघायचं.
आणि तुम्ही इथून निघायचं, इथे निघायचं आणि चौदा बिदा काय नाही, चाल या या माणसाला हाकून दे, या माणसाला तू बाहेर हाकून दे.
हा हो
तुम्ही त्यांच्या बरोबर जा,
नाही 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 येईल, या माणसाला हाकून दे.
मिस्टर, आम्ही अर्धा तास आहे ना दोघांमिळून आहे तुमचा सौदा केला.
हम्म.
सतरा लाखाला तुमची किंमत झाली.
शाबाश बेटा,
तू तुम्ही कोणाला विचारून सौदा केला?
पंधरा लाख.
या बाईला विचारून सौदा केला ना, काय संबंध म्हणजे?
तिचा काय संबंध आहे? मग आता तिने विचारलं का मला?
मला सांगा, तुम्ही या बाईचे मिस्टर आहेत ना, नवरा आहेत ना, मग पूर्ण अधिकार आहे तिला.
हा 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 कशाबद्दल? मग तिनं मला अगोदर विचारायचं ना, मी तुम्हाला विकते का नाही विकते, का काय करायचं का नाही करता, तुम्ही कसं काय परस्पर आले, तिच्या म्हणण्यावर आले?
ते अजिबात अजिबात नाही. आम सतरा लाख रुपयाला तुमची किंमत झाली,
ती काही सांगेल तुम्हाला. नाही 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 नाही, चला तुम्ही जा आणि या माणसाला काढून दे तू.
तुम्ही त्यांच्या बरोबर जा.
काढून दे.
नाही नाही तुम्ही तू काढून द्यायचा या आणून.
झालाय सौदा. नाही नाही तुम्ही जा त्यांच्या
हे बघा, मी
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
Bye bye, tata, good bye, गया.
बरोबर.
पोलीस बोलून तुम्हाला घेऊन जाऊ शकतो बरं का,
नाही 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 हा सौदा बिदा मला मान्य नाही.
इज्जत मध्ये
हा सौदा मला मान्य, हिला घेऊन जा.
नाही
नाही नाही हिला घेऊन जा. माझं एक आता आपण माझं राहू द्या बाजूला, हिला हिलाच घेऊन जा तुम्ही, हिचा सौदा करू तुम्ही. हा हा हिला हिला घेऊन जा, हिला घेऊन जा तुम्ही.
दिलं मग तो भारी काम होईल.
हा जा तिला घेऊन.
अहो मग सतरा नाही, तुम्हाला तर अठरा लाख देतो मग मी.
हा जाटला
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
मला काही देऊ नका, जा तुम्ही घेऊन.
नाही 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 फुकटचं काही नको आम्हाला.
नाही नाही काही देऊ नका, जा घेऊन. अहो ती बाई माझं नवऱ्याचा सौदा करती, तर ही बाई कशा काय कामाची?
अहो मिस्टर ऐका ना, सतरा लाखाला तुमची किंमत केली नाही या बाईना, मग मी अठरा लाख देतो ना तुम्हाला मोकळ्या मानाने.
हा हा जा घेऊन बिंदास जा, जा घेऊन. हा मोकळा म्हणजे जा घेऊन.
आणि अठरा लाखाचं पेमेंट आहे ना.
काय ग तुला जायचंय का?
बाबा तुम्ही जा तुमच्या इथं चला.
हा कुठं? हो हो मॅडम, शांत बसा तुम्ही, शांत बसा आता, अजिबात नाही.
तुम्ही चला पहिले इथं, तुम्ही चला पहिले तिकडं.
जा.
अहो तुम्ही
मजा नहीं आ रहा है।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मजा आया.
बाहेर निघा पहिले, चला.
जा तुम्ही तिला घेऊन जा. जा तिला घेऊन.
तुम्ही पहिले घराच्या बाहेर निघा, चला.
जा तिला घेऊन.
अहो, तुम्ही घराच्या बाहेर पहिले निघा.
जा तिला घेऊन.
तुम्ही माणसांचे वाटतंय करता का?
अहो, तुम्ही बाई एका सतरा लाखाला कबूल गेले ना आता.
तुम्ही घराच्या बाहेर निघा, चला. तुम्ही घराच्या बाहेर निघा. तुम्ही निघा पहिले इथून.
काय?
ऐका ऐका मॅडम.
काय काय काय?
काय ऐकायचं?
अगोदर आपला सौदा झाला होता ना, हा?
हा.
त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला विकत घेतलं एक लाख रुपये वाढवा देऊन.
हो का?
आपने लापरवाही का नतीजा है.
भगवान.
Sorry sorry sorry.
अठरा लाख रुपये झाले आता.
तू असं अशा रस्त्याने निघा पहिले.
चला गपचूप तुम्ही चला.
तुम्ही रस्त्यात निघा पहिले. मला विकायची बात करता काय तुम्ही?
मग आता काय तू माझा सौदा करायला निघाली?
काय नाही, माणसाला घराच्या या माणसाला घराच्या बाहेर पहिले काढा.
तुझा सौदा करतो ना मी.
मला त्यांच्यापेक्षा तुम्ही पसंत आहे.
ते- ते- ते तू जाणे तू जाणे जा.
तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले.
चला मला.
जा तू.
तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले.
चला लवकर.
या माणसाला सांगा बरं का.
तू जाणे तू जाणे.
चला मी आहे ना, मी सिक्युरिटी घेऊन येतो.
आणलाय कोणी तो? आणलाय कोणी तो?
आणला कोणी?
आणला कोणी तो?
आणला कोणी म्हणजे?
आणला कोणी तो? तू आणला ना मग तू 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 पाहिजे ते. तू मला विकायला निघाली ना.
निघा बाहेर घराच्या बाहेर निघा चला.
तुम्ही चला.
नाही निघा तुम्ही घराच्या निघा इथून.
जा, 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 फुकट घेऊन, जा फुकट घेऊन.
घराच्या बाहेर
जा फुकट, जा.
त्यांची परवानगी घेऊन चला.
हा, जा घेऊन
तुम्ही निघा घराच्या बाहेर तुम्ही घराच्या बाहेर निघा पहिले.
चला तुम्ही.
जा घेऊन. डन कर.
काय हो, तुम्हाला कळतं का?
काय अगं तू माझा सौदा करायला निघाली. त्या माणसाला घेऊन आला.
मग तुम्ही माझा करता का मग? तुम्ही माझा सौदा करता?
मग आता मग तू माझं तुला वाटलं का काही?
बाई माणसाचा सौदा करता?
मग तुला एवढा जड झालं, तुला एवढं जड झालं.
मग मी तुम्हाला
ये क्या बात करता है यार? बात तो सही है.
जड झाली का?
मग म्हणजे मा- मी तुला जड झालो म्हणून तू माझा सौदा करायला.
मग मी तुम्हाला जड झाली का मला ते सांगा.
मग आता असंच म्हणावं लागेल ना.
हो का?
मग
म्हणजे तुम्ही तुम्हाला सतरा लावून तुम्ही मला अठरा विकता काय?
अगं शांता तसं नाही, तू समजून घे.
मग कसं आहे?
बस बस बस.
कसं?
बस बस तू बाई समजून घे तू.
काय?
मा- माझ्याकडून काय चुकतं तुला?
इथं बसा.
काय चुकतं माझ्याकडून सांग.
म्हणजे
काय चुकतं? मी तुला काय कमी केलं? काय कमी केलं मी तुला?
काय कमी केलं म्हणजे तुम्ही काम पाहता का?
मग मग हे चाललंय कसं आपलं?
हे चाललं.
तुझे तुझे घरचे तुझे घरचे अगं आई तुझे घरचे येतात, खाऊन पिऊन जातात, काय म्हणतो का मी तुला?
याच्याकडून आण, त्याच्याकडून आण, त्याच्याकडून घे, भावाकडून घे, बहिणीकडून घे, काकाकडून घे. मग देता म्हणून खाऊन पिऊन जाता.
मग खाऊन जाता ना ते तरी देतात.
त्याच्यावरच घर चाललंय आपलं.
नाही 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 असं थोडे असं तू म्हणती काय करत म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे तुला मी नकोच आहे का?
हा नाही पाहिजे.
नाही. जा दुसरा मग जा दुसरा करून आणा काही जा जा दुसरा.
जा पाणी आणा प्यायला. पाणी आणा प्यायला जा.
हम्म.
डोकलं दुखलं माझं पूर्ण.
अरे वा.
लय डोकं जाम झालं माझं. पाणी आणा.
अच्छा आणतो आणतो आणतो. बरं आणतो.
बाई काय बाई उलटा सौदा गळ्यात पडला. हा बाबाला सांगितलं कामधंदे करत नाही, ती जाहिरात कुठून पाहिली तो बाबा माझा सौदा करायला निघाला. ये रे बैला घालगांडी शिंग.
अरे
आपने लापरवाही का नतीजा है.
हे भगवान.
Sorry sorry sorry.
अशी गंमत झाली ती. हं, लय डोकं दुखलं.
बस बस बस. ये दा दाबून दाबून देऊ, दाबून देऊ, दाबून देऊ डोकं झोपा इथं.
तुम्ही मी मी दहा पट, तुम्ही डायरेक्ट वीस पट आहे माझ्यापेक्षा. आ- आता आता ते करसाल ना तुम्ही?
हा हा
हा, ते करसाल तुम्ही, ते तेवढं काम लय भारी जमतं तुम्हाला.
नाही.
नहीं सुधरोगे रे तुम लोग, नहीं सुधरोगे.
हो, डोकं दाबायचं.
हा.
हम्म. मी दहा पट आहे, तुम्ही कंप्लीट वीस पट आहे ना?
हम्म. बरोबर बरोबर आहे.
आहे का, आहे का नाही? हो, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे दहा.
जोडी पण जोडी देवाने चांगली बनवली आपली.
हा का?
मग भा- भारी बनवली ना जोडी, ऐका नाही
तर लाज वाटत आहे तुम्हाला. तर
मजा नहीं आ रहा है।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मजा आया.
अरे तुला तुला वाटायला पाहिजे मग तू तुझ्या तू सौदा करायला निघाली नवऱ्याचा, मग कोणती बाई आहे, कोणची बाई आहे तू अशी?
लाज सोडलं तुम्ही, खरं सांगता तुम्ही, लय लाज सोडलं तुम्ही. शांत बसा. पाणी पिऊन घे जरा थांबा.
आयलं नशीबच पालत, तकदीर गांडू तर क्या करेगा पांडू.
हे भगवान.
अठरा लाखामध्ये मस्त बाई भेटली होती, परत बाईना पुन्हा गोळ घातला. बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या. जाऊ द्या मुर्दा, नशिबा पुढे कोणाला जाता येत नाही. आता जातो घरी.